हा यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, कापसाच्या रानामध्ये कापूस सगळा उपडून टाकलेला आहे. रानपाणी पण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं दिलं म्हणून. आता याच्यानंतर बघा मला तीळ पेरायचं आहे बघा. याच्यामध्ये रानपाणी देऊन बराच दिवस झालेला आहे. <clears throat> आता हे कापूस असं कापसाचे जे ढगं आहेत ते ढगं मारल्याच्या नंतरसुद्धा कापूस त्याला भरपूर प्रमाणात लागलेला आहे. त्याला जाळून टाकण्याच्या आधी त्या ढगाला <clears throat> ते कापूस फुटलेला वेचणं चालू आहे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितलं ना ढगाचा कापूस वेचणं चालू आहे म्हणून. बघा, हे बघा भरपूर प्रमाणात कापूस लागलेला आहे बघा. हे असं याला जाळून टाकू वाटत नाही, कारण एवढा चांगला पांढरा शिपत फुटलेला कापूस. याच्यानंतर हे ढग फुकून दिल्याच्या नंतर तिळाला रान करायचा आहे बघा मित्रांनो. हे भरपूर छान लागलेला आहे कापूस. एवढा कापूस पण असंच बरंच सगळ्या ढगाचा असा जर वेचला तर खर्चा पाणी निघून जाते आपल्या शेतकऱ्याचा. जाळून पण टाकू वाटणं आलं. पलाटी उपडून बरेच 8-10 दिवस झाले, त्याच्यामुळं राहिलेले बोंड सगळे लागलेत बघा. आता हे वेचून उद्याला हे ढगं फुकून दिल्याच्यानंतर उद्या नसता परवा दिवशी वकरून घेऊन रान बघा कसं मस्त झालेलं आहे बघा. रान भुसभुशीत सगळं भडोळ्या होत्या ते सगळ्या बुजून गेल्या. रानपाणी दिल्यामुळं मस्तपैकी पिलं. आता नंबर 1 मशार पण होते रानाची. त्याला वकरून घेतल्याच्या नंतर लगेच इकडं काय आता वाहन येत नसल्यामुळं बैल जोडीनंच काम चालू आहे बघा. तिळाची पेरणी, पेरणी नाही <coughs> आम्ही वाफे करून दांड मारून हातानंच तीळ शिपायचा आहे बघा. मी त्याचा पण लॉंग व्हिडिओ तुम्हाला दाखवेल नंतर. पाट्या वकरून घेऊन पाट्या मारून तीळ शिपायचा आहे आणि त्या तिळाला पण पिंकर न लावता रानपाणी द्यायचं आहे बघा मित्रांनो. हे बघा किती छान कापूस लागला. तिकडे दाखवा कॅमेरामॅन, एवढा छान कापूस लागला. भरपूर आतापर्यंत एक 10-15 किलो झालेला आहे बघा वेचणं. आणि पण वेचण्याच्याच मार्गावर आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, असं हे कापूस वेचते वेळेस असे नक्या खूप लागायलेत हाताला, खूप त्रास व्हायला. पण त्रास व्हायला म्हणून एवढा चांगला कापूस सोडून देऊ वाटणं आला बघा. उभ्या झाडाचे तेवढे टोचत नाहीत, पण अशा झाडाचे भरपूर प्रमाणात नक्या टोचायला. आता हे इकडून तिकडून टोचून टोचून सगळं भरपूर प्रमाणात हाताला रेगाट्या लागायला. आता नंतर संध्याकाळी जर याला पाणी लावलं तर भरपूर प्रमाणात आग पण व्हायली, पण हे सोडून टाकू वाटणार हाला काही जरी झालं तरी. एवढा तर कापूस याचाच वाटायला, कारण कापूस चांगला आहे ना हो. कापूस बरोबर आहे, छान आहे कापूस. येचायला पण असा येचू वाटायला, चिकटा नाही, किडेला नाही, चांगला कापूस आहे. त्याच्यामुळं सगळा एक ना एक कापूस येचून आणि एखादा दिवस लागला तर हरकत नाही, पण सगळा कापूस येचूनच ढगं फुकून देतो आणि नंतरच रान तयार करतो. मग तीळ पेरतो. मग तीळ पेरते वेळेस, वक्कर मारते वेळेस त्याचा पण व्हिडिओ टाकीन बघा मित्रांनो तुम्हाला. हे आता असं टोचायला म्हणून जरा असे हातानं असं तरी खूप घट्ट झालेलं आहे ते वल्यापणे ढग मारल्यामुळं. असं पलटी मारून येचावं लागायला, दुसरं काही नाही. खूप नक्क्या टोचायला आता हाताला. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या शेतकरी मित्रांनो. ठेवतो मग, बाय. भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.